मी सूरज रमेशराव कोपरकर, वार्ड नंबर चार अ मधून नगरसेवकासाठी निवड झाली माझी काँग्रेस पक्षातर्फे. जनतेने मला खूप साथ दे साथ दिला व आईवडिलाचा आशीर्वाद मला लाभला. भाऊ बहिणी, माझी पत्नी, मुलगा, सपुतन्या सगळ्यांचा आशीर्वाद व मित्रमंडळीचा आशीर्वाद घेऊन मला गजानन महाराज पावले व बजरंगबलीचा आशीर्वाद मला लाभला. जनतेने खूप माझी मदत केली. आई वडिलासारखे माझी जनता, भावासारखे माझे मित्र, सगळ्यांची मदत असल्यामुळे आज मी प्रभाग चारमधून निवडून आलो. त्याबद्दल धन्यवाद.
मी अजय रामदासजी कलोडे, प्रभाग पाच ब मधून काँग्रेस पक्षातर्फे उभो होतो आणि प्रभाग पाच ब च्या सर्व जनतेने मला निवडून दिले, त्यांचा मी आभारी आहे.
नमस्कार, मी जयश्री रणजित मडावी, अ, भारतीय काँग्रेस पक्ष. आपल्या प्रभागातील मी प्रभाग क्रमांक एक ची उमेदवार होती आणि विजेते म्हणून घोषित झालेली आहे. तर मी सर्व माझ्या प्रभागातील सर्व लोकांचे मनपूर्वक अ, आभार मानते आणि अ, सिंधीमधील सर्व अ, मला पाठिंबा देणाऱ्या नेत्यांचे पण आभार मानते. ही निवडणूक माझ्यासाठी काही सोपी नव्हती. ही ही जी निवडणूक होती कालची, कालचा जो निर्णय झाला हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा होता आणि सर्व माझ्या प्रभागातील अ, अ, जनतेने मला साथ दिले जनतेने मला साथ दिली आणि सर्वांनी मला अ, विजेती म्हणून घोषित केलं. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानते.
मी दुर्गा मिलिंद बेलखोडे, वार्ड क्रमांक पाच मधून पाच अ मधून उभी राहिली होती. मला जनतेचा सपोर्ट होता. मी जनतेमुळे निवडून आली. मी जनतेचे आभार मानते.